चंद्रावरती डाग आहेत हे आपल्याला माहितीच आहे, पण आता सूर्यावरही डाग दिसलेत आणि पुढचे किमान 10 दिवस हे महाकाय डाग दिसणार सुद्धा आहेत. नुकतंच भारतासह जगभरातल्या अनेक अंतराळ संस्था आणि वेधशाळांनी हे निरीक्षण नोंदवलंय. वैज्ञानिकांच्या मते हे डाग जे आहेत ते पृथ्वीपेक्षा अनेक पटींनी मोठे आहेत. पण हे डाग अचानक आले कुठून आणि पृथ्वीवरती त्याचा काय परिणाम होऊ शकतो सांगते, त्यासाठी ही रील शेवटपर्यंत नक्की पहा. तर सूर्यावर एकाच वेळी मोठ्या संख्येनं आणि अत्यंत विशाल आकाराचे हे काळेसर ठिपके म्हणजेच सनस्पॉट्स दिसणं ही खगोलशास्त्रातली एक अत्यंत दुर्मिळ बाब मानली जाते. चीनी खगोलशास्त्रज्ञांनी सुमारे 2000 वर्षांपूर्वी साध्या डोळ्यांनी पहिल्यांदा हे डाग पाहिल्याची आतापर्यंत नोंद आहे. सध्या सुरू असलेलं सौरचक्र 2025मध्ये सोलर मॅक्सिमम टप्प्यावर असल्यानंच हे महाकाय आणि अनेक सनस्पॉट्स एकाच वेळी दिसत असल्याचं शास्त्रज्ञ सांगतात. पण हे सौरचक्र नेमकं काय असतं ते आधी पाहूया. सूर्य हा 12 ते 13 वर्षांच्या एका निश्चित चक्रातून जात असतो. या चक्राला सौरचक्र असं म्हटलं जातं. हे चक्र सूर्याच्या चुंबकीय क्षेत्रातील बदलांशी जोडलेलं असतं आणि या चक्राच्या सुरुवातीला सूर्याचं चुंबकीय क्षेत्र शांत असतं. यावेळी सूर्यावरती डाग नसतात किंवा खूप कमी दिसतात. पण चक्र जसजसं पुढे सरकतं तसतसं चुंबकीय क्षेत्र अधिक तीव्र आणि मजबूत होतं. या टप्प्यात सूर्यावरती मोठ्या संख्येनं आणि मोठ्या आकाराचे डाग दिसू लागतात. 2019मध्ये 24वां सौरचक्र संपलंय आणि सध्या आपण 25व्या सौरचक्राच्या सौर कमाल टप्प्याकडे वाटचाल करतो आहोत. यात सूर्याचं चुंबकीय क्षेत्र खूप सक्रिय झालं असल्यामुळेच आपल्याला हे डाग मोठे दिसतात. पण हे डाग म्हणजे नेमकं काय? तर तीव्र झालेलं चुंबकीय क्षेत्र त्या विशिष्ट ठिकाणी ऊर्जा आणि उष्णता बाहेर पडण्यात अडथळा निर्माण करतात आणि तो भाग थंड होऊन गडद दिसायला लागतो. यालाच आपण डाग असं म्हणतो. हे डाग अनेकदा सौर ज्वाला आणि कोरोनल मास एजेक्शन नावाच्या मोठ्या ऊर्जा स्फोटांशी जोडले गेलेले असतात. हे स्फोट पृथ्वीवरती आले तर ते आपले उपग्रह, रेडिओ कम्युनिकेशन आणि पॉवर ग्रीडवर परिणामही करू शकतात. जेव्हा सौर वादळातली चार्ज झालेले कण पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राशी टक्कर देतात तेव्हा हे कण वातावरणातल्या वायूंच्या अणूंना उत्तेजित करतात आणि त्यामुळे आकाशात हिरवा, लाल, निळा आणि जांभळा रंग दिसतो आणि आकाशाचं अनोखं सौंदर्यही कधीकधी आपल्याला पाहायला मिळतं. तर सध्या हे दिसणारे डाग मोठे असले तरी याचा थेट धोका नसल्याचं म्हटलं जात आहे, पण शास्त्रज्ञ यावर बारीक लक्ष ठेवून आहेत.